हॅलो फ्रेंड, Trupti's Kitchenमध्ये आज आपण डाळ चखोल्या करणार आहे. याला बरेच जण भरळसुद्धा म्हणतात. नेहमीच्या जेवणापेक्षा तुम्हाला वेगळं खायचं असेल आणि अगदी कमी वेळामध्ये झटपट स्वयंपाक करायचा असेल तर संध्याकाळच्या वेळेला तुम्ही ही डिश तयार करू शकतात. इथे मी डाळ चखोल्या तयार करून घेण्यासाठी 1 वाटी मूग डाळ आणि पाव वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून त्यामध्ये 1 इंच वर पाणी ठेवून हळद टाकून आपण वरण शिजवून घ्यायचं. वरण तयार होईपर्यंत आपण यासाठी लागत असणारं चखोल्यांचं साहित्य बघूया. गरजेनुसार गव्हाचं पीठ, त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि इथे मी 2 चमचे साजूक तुपाचा वापर केलेला आहे. तुम्ही तेलसुद्धा वापरू शकतात. सर्व साहित्य नॉर्मल पाण्याने आपल्याला चपातीच्या पिठापेक्षा थोडं कडक भिजवून घ्यायचं आहे. तुपामुळे चखोल्यांची चव अगदी छान लागते. तर अशा प्रकारे आपण मऊसर पीठ भिजवून घेतलेलं आहे. चपातीच्या पिठापेक्षा थोडं कडक आहे. भिजवलेल्या पिठाची छान अशी चपाती लाटून घेतलेली आहे आणि ज्या प्रकारे आपण शंकरपाळ्याला आकार देतो त्या प्रकारे त्याचे लहान मोठ्या आकाराने काप करून घ्यायचे. कापून घेतलेले चौकोनी तुकडे तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फोल्ड केले तर त्याला अगदी छान असा वेगळा आकार येतो आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही या चखोल्यांना आकार देऊन छान असं डाळमध्ये मिक्स करून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे डाळसुद्धा छान शिजून झालेली आहे. तर डाळ गरम असतानाच आपण घोटून घ्यायची. यामध्ये आपण पाणी घालणार आहे कारण डाळ घट्ट आहे. जास्त प्रमाणामध्ये पाणी न घालताना गरजेनुसार पाणी घालावे
आणि तयार केलेले कणकेचे काप डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. डाळीमध्ये चवीनुसार मीठ घालावं. डाळ अगदी घट्टही नाही आणि पातळही नाही.
ज्यावेळेस आपण चखोल्या डाळीमध्ये मिक्स करतो त्यावेळेस त्या कच्च्या असतात आणि त्या तळाशी जातात.
7 ते 8 मिनिट डाळ छान शिजवून घेतल्यानंतर त्यामध्ये असलेल्या चखोल्या डाळीच्या वर आलेल्या आहेत. म्हणजे चखोल्या पूर्णपणे शिजल्यावर त्या छान अशा तरंगतात. अशा प्रकारे झटपट अशी भरळ किंवा चखोल्या तयार झालेल्या आहेत.
बरेच जणांना गोड किंवा फोडणीच्या आवडतात, तर आज आपण इथे खाऱ्या मिठाच्या तयार केलेल्या आहेत आणि त्यावरती गूळ आणि साजूक तूप घेणार आहेत. गूळ आणि साजूक तुपामुळे चखोल्यांना खूप छान अशी चव येते. तुम्हाला जर खाऱ्या आवडत असतील त्याप्रमाणे तुम्ही खाऊ शकतात. तर यासोबत आपण तोंडी लावण्यासाठी सुद्धा थोडं तिखट पदार्थ तयार केलेला आहे. चला तर मग पटकन तो तिखट पदार्थ बघूया. तोंडी लावण्यासाठी उडदाच्या पापडाचा खुडा. बऱ्याच जणांना ही recipe माहिती नाही. भाजून घेतलेल्या पापडावरती तिखट, चवीनुसार मीठ घालून थोडं तेल घालावं आणि पापड सर्व एकत्र करून घ्यायचा. तुमच्याकडे शेंगदाण्याची चटणी असेल तर तुम्ही भाजून घेतलेल्या उडदाच्या पापडावरती ती घालू शकतात आणि अशा प्रकारे सर्व साहित्य मिक्स झाल्यानंतर स्वादिष्ट असा उडदाच्या पापडाचा खुडा तयार आहे. चला तर मग recipe आवडल्यास recipeला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Trupti's Kitchen channel subscribe करायला विसरू नका आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या recipe लिंकवर क्लिक करून recipeचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या स्वादिष्ट नवनवीन रेसिपीसोबत.